भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी च्या वतीने गट नंबर तीन च्या वतीने पंधरवाडी charcha baithak इथं इटनकरजी यांच्या इथं सुरू आहे. या बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. ज्येष्ठ कार्यकर्ता, संचालक, ज्येष्ठ सेवक सेविकिनी, बालगोपाळ यांना सगळ्यांना माझा नमस्कार. हे बैठक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमावर उपस्थित आहे. ह्या मार्गामध्ये जो भी मानव आला तो दुःखी आणि परेशान होता, म्हणून त्याला कळलं कोणाकडून तरी की ह्या मार्गामध्ये प्रवेश केल्यानं दुःख दूर होते. तर तसेच प्रत्येक मानवाला तसाच मी पण आलो आणि आल्यानंतरमध्ये बाबांना जे दिलेले आहे चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम, हे सगळ्यांनाच माहीत आहे. इटनकर भावना मगाशी विनंतीमध्ये जसं समजून सांगितलं का आपल्याला ते मनाचं नाही आहे, त्याचा अर्थ का होते ते जाणाचं आहे आणि त्या अर्थानुसार चालायचं आहे. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम याच्यानं बाबांना भरपूर काही प्राप्ती सांगितलेली आहे. सेवक म्हणत असतो शक्ती जागृत आहे, पण ते जागृत कशी होईल? आणि काही सेवक असे म्हणते की जागृत केल्यानं असं होईल तसं होईल, ते त्याच्या बुद्धीनुसार ते म्हणत असतात. आपल्याला बाबानं का सांगितलेलं आहे? बाबानं सांगितलेलं आहे का जो सेवक चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमानं चालन तर त्यांना आत्मपरिचिती होईल आणि आत्मपरिचिती झाली तर त्याच्या जीवन सुखी आणि समाधानी होईल. तर आपण जसं मी म्हटलं का भगवंताले कोण कोण मानतात, तर पटकन सेवकांचे हात उभे होऊन जाते.
एक होत
पण बाबांना म्हटलेलं आहे की भगवान को जानना पडेगा, आणि ते त्यांनी पुस्तकामध्ये स्पष्ट रूपामध्ये लिहिलेलं आहे त्या पुस्तकीमध्ये की भगवान की जाणीव होने को ना तो कैसी होगी की एक चित्त, एक लक्ष, एक भगवान.
पहिल्या नंबरचा, इकडून पहिल्या नंबरचा कमी कर याला, कमी कर त्याला. याचं पहिलं.
तर चित्त, लक्ष आणि भगवान याचे अर्थ आपल्याला समजून घ्यायला लागल.
आणि आत्मपरिचितीच्या margdarshan मी भरपूरसे margdarshan ऐकले, मोठ्या मोठ्या कार्यकर्त्याचे margdarshan ऐकलेले आहे, पण भौतिक ज्ञान भरपूर सांगतात. भौतिक ज्ञान असं सांगतात की मी हे केलं, मी ते केलं आणि असं झालं तसं झालं, पण आंतरिक जे ज्ञान आहे, बाबांनी जे सांगितलेलं आहे आत्मपरिचिती ह्या मार्गामध्ये एक चमत्कार असतो. तो तो जो ज्ञान आहे ते बाबांना सांगितलेलं आहे, ज्ञान पररस मररस योगी, का ह्या मार्गामध्ये ज्ञानाचा स्पर्श होतो आणि माणूस जो जन्ममृत्यूचे जो चक्र आहे, ज्याला ज्ञानाचा स्पर्श झाला त्या जन्ममृत्यूच्या चक्रामधून आपण कसं निघून त्याला तो ज्ञान मिळते. कारण की मानव हा कर्म करता आहे. बाबांनी सांगितलेलं आहे का सगळा कर्माचा खेळ आहे. तर कर्म करताना कसा आहे, कर्ता भाव नाही पाहिजे. आपल्यामध्ये कसा आहे, कर्ता भाव आहे. मी असा करतो, मी तसा करतो, मी घर बांधलं, मी मी तुले हे सांगितलं, तू असं बरं काम नाही केला. तर हा जो कर्ता भाव आहे, हा जो अहंकार आहे, बाबांना स्पष्ट शब्दामधले मध्ये म्हटलेला आहे की प्रत्येक ह्या देशातल्या प्रत्येक नर नारीमध्ये अहंकार आहे. पण कोणाला म्हटलं तुझ्यामध्ये अहंकार आहे, तर तो का म्हणते माझ्यामध्ये अहंकारच नाही, त्याला मालूमच नाही त्या, कारण की त्याला ज्ञानच नाही मिळालं ना. बाबांना काहून असं म्हटलं असतं की ह्या प्रत्येक नर नारीमध्ये अहंकार आहे, काहून म्हटलं असतं? कारण की ज्याले ज्ञानाचा स्पर्श होते, बाबांना असे शब्द म्हटलेच नसते कधी का ज्ञान पररस मररस योगी. याच्यावर मी कितीक वेळा बोललेलो आहो की ज्ञानाचा स्पर्श सेवकाला होते आणि ते जसं लोखंड आहे, लोखंडाला जसं पारीस लागते त्याचं सोनं बनते, तसंच सारखं ह्या मार्गाच्या सेवकाला तो ज्ञान मिळते. केव्हा मिळते? जेव्हा चार तत्व तीन शब्द पाच नियमाले समजन आणि आपला अहंकाराचा त्याग करण. अहंकाराचा त्याग होत नाही, पण आपण प्रयत्न करायचे, बाबांना जे सांगितलेलं आहे. तर पोती पळपळ जगमुआ भयाना पंडित कोय, ढाई अक्षर प्रेम के पडले तो पंडित होय, याचा बी अर्थ आपल्याला समजमध्ये येते. पाणी में मीन प्यासी मोहे सुनत सुनत आवे हासी, आत्मज्ञान बिना नर भटके क्या मथुरा क्या काशी, मृग की नाभि में कस्तुरी वन वन फिरत उदासी. याचा अर्थ काय होते का परमेश्वर तुमच्याच जवळ आहे, पण आपण तो दिसत नाही. तर बाबांना ते आपल्याला सांगितलेलं आहे, विधी सांगितलेली आहे, म्हणजे विधी म्हणजे कार्य सांगितलेले आहे. त्या कार्या कार्य करायचे आहे आणि आपल्याला तत्वशब्द नियमानं चालवा चालायचं आहे. तुझ्या आहे तुझ्यापाशी पण तू जागा भुललासी, तुझ्या आहे तुझ्यापाशी पण तू जागा भुललासी. आपल्याच पाशी परमेश्वर आहे आणि त्याचा अनुभव करायचा आहे. ते बाबांनी सांगितलं आहे की परमेश्वर मी हातामध्ये पकडून दाखवू शकत नाही, मी ना मानवामध्ये भगवंत पाहिला, म्हणून प्रत्येक मानवामध्ये भगवंत आहे. ज्या ज्याच्या ज्या बी सेवकामध्ये अगर कोणाच्या विषयी जळणपणा असेल, कपट असेल, छल असेल, तर त्यानं परमेश्वराला जाणलंच नाही. कारण की प्रत्येक नर नारीमध्ये परमेश्वर आहे, तुमच्यामध्ये बी आहे, माझ्यामध्ये बी आहे. आणि तो त्याचा जो अहंकार आहे तो कमी होते आणि तो प्रत्येकामध्ये परमेश्वर. परमेश्वर एक व्यक्ती नाही, परमेश्वर एक शक्ती आहे. त्याला लोक आत्मा बी म्हणतात, त्याला कोणी चैतन्य शक्ती म्हणतात, त्याला कोणी परमात्मा म्हणतात. ज्याला ज्ञान मिळालं तर तो आपापल्या परीनं, कोणी जीवात्मा म्हणतात, तर तो आपल्या आपल्या परीनं जसं जसं त्याला ज्ञान मिळते तसं तसं त्याच्या ज्ञान वाढत जाते. आणि तो कोणी जो अज्ञानी आहे त्याला जीवात्मा म्हणते, कोणी आत्मा म्हणते, कोणी परमात्मा म्हणते, कोणी विज्ञान ऊर्जा म्हणते त्याले, चैतन्य शक्ती म्हणते. तर बाबानं जे सांगितलेलं आहे ठीक आहे, आपण मार्गामध्ये जुळलो आणि घर बांधलं, गाडी घेतली, पोरं शिक्षण आहे, कोणी पोलीस बनला, इंजिनियर बनला, ठीक आहे. पण त्याच्या पलीकडे बाबांनी सांगितलं आहे की वेद पुराण शास्त्राचा जो पुराण निचोड आहे ते वेद पुराण शास्त्र कशासाठी लिहिलेले आहे ते मानवाला समजमध्ये आलं पाहिजे का भगवान का आहे उसको जान लो. ते आपल्यालाच बाबांनी सांगितलं नाही, तेवढं बाबांनी आपल्याला शॉर्टकटमध्ये सांगितलं आहे. चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम यालेच आपल्याला जाणायचं आहे. तर मार्ग खूप सुंदर आहे आणि बोलणारे भरपूर आहे. मला थोडक्यात margdarshan करायला लावलं होतं. मी इथंच आपलं margdarshan संपवतो. माझ्या बोलण्यामध्ये अगर अज्ञानतावश मी कुठं चुकलो असेल भगवंता, या बालकाला क्षमा करा. हा बालक अज्ञानी आहे, कुठंतरी माझ्यामध्ये बी अहंकार आहे, अहंकार एक लपून असते असं कोणाला वाटत असेल भगवंता, हे भगवंता, मी कर्म करताना सकाळपासून संध्याकाळपर्यंत रोज विच विनंतीमध्ये वचन देत असतो. त्या वचनामध्ये अगर मी कुठं चुकत असेल अज्ञानतावश याची मी क्षमा मागतो, मला क्षमा करा. कोणाचं मन आत्मा दुखवली असेल दिवसभरात किंवा दुखत असेल, मला क्षमा करा, मला ज्ञान द्या, मला बुद्धी द्या. हे भगवंता, घर परिवाराला ज्ञान द्या, बुद्धी द्या. आणि इथं margdarshan करताना कोणाचं मन आत्मा दुखवली असेल मला सगळे सेवक सेवकिनी क्षमा करतील अशी मी सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.
दे हिंगोली.